नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
औरंगजेबी वृत्तीच्या नरेंद्र मोदींनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये. मोदी शहा चोरांचे सरदार. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे. चंद्रहार पाटील यांची उमेदवारी ठाकरे यांच्याकडून जाहीर. औरंगजेबाच्या भूमीत जन्मलेल्या औरंगजेबी वृत्तीच्या नरेंद्र मोदी यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये. तुमचं गोमूत्रधारी बंपक हिंदुत्व आहे. तुमचं घर पेटवणारे हिंदुत्व आहे. तुमची भाडोत्री जनता पार्टी आहे, अशा शब्दात उद्धव ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी टीकास्त्र सोडलं आहे. सांगली जिल्ह्यातील मिरज येथे शिवसेनेच्या जनसंवाद मेळाव्यात उद्धव ठाकरे बोलत होते. या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची सांगली लोकसभेसाठी शिवसेनेची उमेदवारी जाहीर केली. भाजपच्या बोगस बियांना अंकुर फुटत नाही, म्हणूनच ते इतर पक्षातील लोक भाजपात घेत आहेत. अगोदर शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला, आता कचरा सुद्धा सोबत घेत आहेत. जो कचरा आम्ही घराच्या बाहेर टाकला होता तो आता भाजप कचरा गोळा करत आहे, असं सांगून उद्धव ठाकरे पुढे म्हणाले, आमदारांना दम देताना मिंद्यांना लाज लज्जा शरम का वाटत नाही? मिंद्यांनी आमदारांना कितीही दम दिला तरी तुमचा पराभव हा नक्कीच आहे. या निवडणुकीनंतर मिंद्यांना कोणतेही काम शिल्लक राहणार नाही. कुडमुडे जोशाच्या सारखं ज्योतिष सांगत बसायची वेळ तुमच्यावर येणार आहे, असंही उद्धव ठाकरे यांनी सांगितले. यावेळी खासदार संजय राऊत, मिलिंद नार्वेकर, चंद्रहार पाटील, नितीन बानगुडे पाटील, संजय विभूते, सिद्धार्थ जाधव, चंद्रकांत मैंगुरे, दहा हिंदकेसरी आणि पंचवीस महाराष्ट्र केसरी पैलवान यांच्यासहित अन्य पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
गद्दारी तुम्ही फक्त उद्धव ठाकरेशी नाही केली, गद्दारी शिवसेनेशी नाही केली, तर गद्दारी या तमाम माझ्या माता भगिनी आणि बांधवांशी केली. गद्दारी तुम्ही छत्रपतींच्या महाराष्ट्राशी केलेली आहे. अजून सुद्धा उद्धव ठाकरे संपत नाही. बघा ना इकडे काय आहे हे. आज माझ्याकडे पक्ष नाही, चिन्ह नाही, सगळं तुम्ही चोरलेत, तरी पण मी जिथे जातोय तिकडे असं ही सगळी गर्दी का उसळते? याचा मोदीजी तुम्ही विचार केला पाहिजे, अमित शहाजी तुम्ही विचार केला पाहिजे. कारण तुमचं घराणं, तुम्ही आमच्यावरती घराणेशाहीची टीका करता, करा, आहेच मी, मला अभिमान आहे. मी हिंदू हृदय सम्राट आणि माझी मा यांचा मी पुत्र याचा मला अभिमान आहे. आणि मोदीजी तुम्ही तुमच्या सात पिढ्यांचा इतिहास सांगा, अमित शहाजी तुम्ही तुमच्या सात पिढ्यांचा इतिहास सांगा, आणि मी माझ्या सात पिढ्यांचा इतिहास सांगतो. जनतेला ठरू दे आणि जनताच सांगेल तुम्हाला की जनतेसाठी कोणत्या पिढ्या राबल्या आणि जनतेला कोणत्या पिढ्या लुबाडतायत हे जनता तुम्हाला तोंडावरती सांगेल. एवढी महाराष्ट्राची जनता ही स्वाभिमानी आहे.
पण तुम्ही वाटेल ते बोलता, वाटेल ते बडबडता. काल एक सहज त्या सिंदखेड राजाला गेलो, मातृतीर्थ जिथे जिजाऊंचा जन्म झाला त्या जन्मस्थानाच्या बाहेरच अगदी गेटला लागून आमची सभा होती, कुटुंब संवाद. आणि तिथे बोलताना संजय राऊत बोलले की औरंगजेबाचा जन्म कुठे झाला ते त्यांनी सांगितलं. आम्ही काय करू शकतो, आम्ही तो इतिहास नाही पुसू शकत. जन्म तिथे झाला तर झाला. आणि मग पुढे जे मी बोललो की हीच औरंगजेबी वृत्ती ही या मातीमध्ये गाडलीच पाहिजे, तर लगेच मोदीजींनी सांगितलं, मुझे औरंगजेब कहा, मेरा शिरच्छेद करने के लिए कहा. मोदीजी एवढा मी खालच्या दर्जाचा नाहीये ओढतात, कारण मी पण ओढत नाही, पण मला माहिती आहे सिगरेटच्या पाकिटावरती एक संविधानिक किंवा वैधानिक इशारा दिलेला असतो असतो ना, सिगरेट ओढणं हे आरोग्यास हानिकारक आहे, दारू पिणं हे आरोग्यास हानिकारक आहे, असं दारूची जाहिरात आणि दारू पितानाची जी काय पिक्चर असतात तेव्हा ते लिहिलं जातं. त्याच प्रकारचा एक इशारा किंवा त्याच प्रकारचा एक संकेत जेव्हा जेव्हा अजित पवार पक्ष चोरून तिकडे बसलेत ते जाहिरात करतील तेव्हा त्या घड्याळाच्या खाली लिहावं लागेल की अजूनही आम्हाला पूर्णपणाने घड्याळ वापरण्याची परवानगी मिळाली नाही. हे जोपर्यंत न्यायालय निकाल देत नाही तोपर्यंत ही आमची तात्पुरती निशाणी आहे. मग सर्वोच्च न्यायालयाला मी तेच सांगतोय की ज्या निकषावरती या आमच्या लबाडाने, म्हणजे कोण, लवाद नार्वेकर यांनी निर्णय दिला आणि माझ्या हक्काची शिवसेना जी माझ्या वडिलांनी स्थापन केली या सगळ्या माता भगिनी आणि बांधवांच्या न्याय हक्कासाठी ती चोराच्या हातात तुम्ही दिली, आमचं चिन्ह तुम्ही त्यांना दिलं. मग तोच निकष इकडे जसा लागलाय तसा त्यांना लावा आणि त्यांनी सुद्धा धनुष्यबाणाच्या खाली ही जी काही सूचना सुप्रीम कोर्टाने केली ती त्यांना लिहायला भाग पाडा. आज सुद्धा चंद्रहारला, होय मी चंद्रहारची उमेदवारी आज जाहीर करतोय, शिवसेनेच्या मशालीवरती चंद्रहार जाणार तिकडे निवडून. हा मर्द तुम्हाला दिलेला आहे, हा मर्द तुमच्यासाठी लढायला उतरलेला आहे, पण याला जिंकून देण्याचा मर्दपणा तुम्हाला दाखवावा लागेल. सांगलीकरांना सांगावं लागेल की आम्ही पण मर्द आहोत. या चंद्रहारची गदा तुम्ही आहात.